हाय मैत्रिणीनं, श्री स्वामी समर्थ. चला तर झाली पहा सकाळ आणि आज आहे रविवार, पण रविवारची सुट्टी आहे ना आपल्याला नसते, मुलांना असते फक्त. तर झाली माझी सकाळची कामं सुरू. गरम पाणी करायला ठेवलंय आणि चहा पण ठेवलाय पहा. सकाळी सकाळी छान असं चहा घ्यायचा म्हटलं, आता थंडीचे दिवस तसं आता चहा नाही घेत, पण आज घ्यायचं मन झालंय तर चहा घेऊन टाकते. आणि सकाळचे वाजले 6:30, अजून खूप असा अंधार आहे. दाजींची पण झोप झाली पहा, दाजी पण उठलेत लवकरच आज. किती वाजले तो?
6:30.
6:30. बर चालते, त्यांचे पण कामं सुरू झाले सकाळचे. अजून अंधाराचे पहा बाहेर कितीतरी भरपूर. आज 6:30 वाजले तरी पण अंधार आहे. आपल्या कपिला आणि स्वामीनी उठल्यात का नाही काय माहिती. गोलू पण उठलाय. काय स्वामीनी उठली दिसली. स्वामी कपिला उठली, स्वामीनी आणि गोलू पण आलाय पाहिजे लगेच. गोलू चपाती खायची तुला सकाळी सकाळी? त्यांना चपातीच लागणार का सकाळी सकाळी. अजून सूर्य कुठंच किरणच उगवलाच नाही सूर्य पहा. 6:30 वाजले, 7लाच सूर्य उगवून. चला तर सकाळचं असं छान असं वातावरण आहे. खांबावरची लाईट नाही काय पुढची. धुकंच दिसतंय समोर अजून कितीतरी. तुम्हाला दिसतंय की नाही काय माहिती, पण धुकं भरपूर आहे. पण सकाळी सकाळी उठलं ना खूप फ्रेश वाटतं पहा. आता लागायचं स्वयंपाकाला. 6:30 वाजले, 8 वाजता डब्बा तयार झाला पाहिजे. रविवारचा आराम आपल्याला नाही. आपण म्हणायचं रविवार आलाय फक्त आपल्यासाठी नाही आला, मुलांसाठी आलाय. आज बाजार पण आहे पहा, गावात जाऊन बाजार पण घेऊन यावं लागेल. आणि मनी प्लांटचे झाड पहा किती छान आले, त्या दिवशी लावलंय मी ते, छान आले. सूर्यप्रकाश भेटतो पहा सकाळी सकाळी उठून, त्याच्यामुळे छान येईल ते. आता गोलूची चपाती खायची वेळ झालेलीच पहा. तिथं चपाती खाल्ल्याशिवाय माझ्या मागे फिरायचं बंद नाही होणार, सारखं मागं मागं फिरण ओरडण. चहाला पण छान अशी उकळी आली, चहा घ्यायचा आणि स्वयंपाकाला लागायचं. या तर मैत्रिणी चहा प्यायला. आणि आता गोलूला चपाती देते अगोदर. ते दिली चपाती खायला लागलाय तर घे खाऊन खा. तेव्हा सकाळी सकाळी चपाती लागते त्याला, त्याच्यामुळे ना सकाळी तर लवकर होत नाही, पण कालची शिल्लक ठेवावं लागते. शिवी पण खाते ती चपाती, पण सकाळी लागती म्हणजे लागते. आता परत खाणार नाही, आता थेट संध्याकाळीच, कारण आता गावात जाऊन बसणार तिथं चपाती खाणार. काही बिस्किट पण देतात बरेच जण, बिस्किटचे पुढे टाकतात ते पण खाते. आता 11 वाजता जरी आला ना फिरून तरी चपाती खाणार नाही, किती गरम गरम टाका तुम्ही, फक्त सकाळचा टायमिंग आहे त्याचा खायचा. पोरांची छान अशी मज्जा आहे, झोपलेले आहेत पहा अजून पण. दोघं पण उठणारच नाही 8:30-9 पर्यंत, त्यांना किती आवाज द्या अजिबात नाही उठणार.
दाजी गेले का एकदा, मग त्यांना उठवत असते, मग आवरायला लागते, तोपर्यंत नाही आवरत ते. छान झोपू दे म्हणतात, रोज धावपळ चालूच असते. दीदी तर 7ला उठते रोजची, आज नाही उठणार लवकर, 8 8:30 शिवाय नाही उठणार. प्लेटमध्ये ओतून घेतलं पा गरम पाणी. आणि सकाळी सकाळी कोमट पाणी प्यायचं छान असतं पा तब्येतीसाठी पण. त्याच्याशिवाय ना काही खाणं पिणं होतच नाही. चहा आता आज खूप दिवसातून सकाळी सकाळी घेते, मन झालंय माझं चहा घेण्याचं. चहा घेण्याचं कधी वेळच येत नाही मला. चहा ठेवायचं पण आता लक्षातून गेलंय, कारण दाजी पण घ्यायचं विसरून गेले चहा, ते पण घेत नाहीत आता. तुम्ही घेता काय हो चहा सकाळी? ते पण चहा नाही घेत, त्याच्यामुळे चहा ठेवायचा प्रसंगच येत नाही. येतं मग चहा प्यायला. बाय.